4000, 4000, 4000, 4000, 4000, 4000, 4000 रुपये कोणाला मालक? 4000 रुपये. 51.
915 को 23.
ओ शिंदे, मैं मालक. 51, 51, 51, 51, 51 इधर आहे. 51.
चला घे.
51 300, 5300, 5300. कोणाला मालक? 5350, 54, 54.5, 55, 56, 5600, 5600,
अरे बोलो.
5600, 5600, 5600, 5600, 57. 6000 रुपये, 6000 रुपये, 6000 रुपये, 6000 रुपये.
नमस्कार शेतकरी राजे, कुठलं गाव?
औंढी.
काय कसा गेला आज कांदा?
6000.
6000?
हा.
बर, कुठलं कुठलं बी आहे?
पंचगंगा.
पंचगंगा एक्सपर्ट.
हा.
बर, किती एकर होता कांदा?
30 गुंठ होता.
30 गुंठ.
हा.
बर, आज 6000 म्हणल्यावर आजची पट्टी किती आहे मग?
आजची पट्टी लाखाच्या पुढे आहे.
बर, आणि याच्या अगोदर किती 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 झाला होता?
ह्याच्या आधी 1,30,000चा झालता.
हा, म्हणजे 30 गुंठ्यात जवळजवळ 2,30,000 रुपये झाले.
हा.
म्हणजे डाळिंबातनं आंतरपीक?
हा, डाळिंबात आंतरपीक.
डाळिंबात. बरं, या कांद्यासाठी नेमकं सुरुवातीपासून काय पेरणी केली का इसकटले?
पेरणी केली.
पेरणी, त्यानंतर?
दोन फवारणी केली आहे कीटकनाशकच्या.
हा.
काय नाही.
खुरपणी केली का सुरुवातीला म्हणजे तणनाशक फवारले का?
पहिल्यांदा तणनाशक फवारले.
किती दिवसानं?
पेरलं का एक दुसऱ्या दिवशी फवारले, परत नाही.
पेरलं की उगवायच्या आधीच फवारले?
हा, उगवायच्या.
कसं काय चालतं का तसं?
चालतंय.
म्हणजे पेरल्यानंतर लगेच तणनाशक फवारलं?
फवारलं.
मग त्यानंतर तण किती दिवसानं उगवलं?
परत तण लवकर उगवतच नाही त्याच्यावर, कांदा चांगला बाहेर पडतो.
कांदा किती 15 दिवसानं उगवला का पुन्हा?
हा, 8 दिवसानं उगवला.
बर, कांद्याच्या ब्यावर काय परिणाम नाही झाला उगवणीवर?
काय नाही.
बर बर, कांद्यावर प्रामुख्यानं कुठले कुठले रोग पडतात?
तांब ह्याच्यावर म्हणजे ही करप्या ही असलं.
करप्याला काय घेतलं, कुठलं औषध फवारलं?
करप्याला म्हणजे लई एवढं असं ही नव्हतं औषध.
हां, सर्वसाधारण औषध फवारले.
हा.
बर, एकंदरीत डाळिंबीमधून आंतरपीक केलं आहे. तर गाव कुठलं?
औंढी.
तालुका?
मोहोळ.
नाव?
राजेंद्र भास्कर गाडगे.
राजेंद्र गाडगे.
हा.
तर मी आपलं अभिनंदन करतो. आपला 6,000नं कांदा गेला आहे. तर 89 marathi या यूट्यूब चॅनलच्या वतीनं व आमच्या प्रेक्षकाच्या वतीनं मी तुम्हाला पुढील शेतीच्या कामासाठी शुभेच्छा देतो. नमस्कार.
नमस्कार.